एसटी बसचा प्रवास महागला. 25 जानेवारी 2025च्या मध्यरात्रीपासून महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने एसटी बसच्या प्रवासात 15% भाडे वाढ करून सर्वसामान्य माणसाची निराशा केली असल्याचे नागरिक व प्रवासी यांच्यात कुजबूज चालू आहे. वाहनाची असणारी दयनीय अवस्था, निकृष्ट दर्जाची आसन व्यवस्था, प्रवाशांच्या तुलनेत एसटी बसची असलेली अपूर्ण संख्या, वाहनामध्ये पावसाळ्यात होणारी गळती यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव असताना देखील सर्वसामान्य माणूस एसटीने प्रवास करत आहेत. सरकारने या सर्व गोष्टी सुरळीत करण्याऐवजी एसटीमध्ये भाडेवाढ केल्यामुळे सर्वसामान्य नागरिक व प्रवासी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या सर्व संदर्भात 15% एसटी भाडेवाढ रद्द केली नाही तर साताऱ्यामधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचे निवेदन जिल्हाधिकारी सातारा यांना उबाठाचे जिल्हा संघटक सुधीर राऊत व त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिलेले आहे. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.